सर्व अभियोग्यताधारक व शिक्षक बंधूंना माझा नमस्कार. Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण या चॅनलला पाहतो. विषय आहे नियुक्त्या संदर्भातला. सर्वांना माहिती आहे की निवडणूक जाहीर झाल्यानंतर अनेक जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या ह्या त्या ठिकाणी रखडलेल्या होत्या, कारण आचारसंहितेमध्ये अशा नियुक्त्या देता येणार नाहीत अशी माहिती आपल्याला त्या त्या संबंधित जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने दिलेली होती. त्यामुळं अनेक जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या ह्या ऑर्डर्स म्हणजे काहीचं समुपदेशन झालेलं आहे, काहीचं DV पण झालेलं आहे, म्हणजे DV समुपदेशन झाले, परंतु त्यांना ऑर्डर्स प्रत्यक्ष मिळालेल्या नव्हत्या. आणि अशाच जे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, जळगाव, मला वाटतं संभाजीनगर असेल, जालना असेल, अशा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पुणे मनपा असेल, मुंबई असेल, अनेकांना नियुक्त्या दिल्या गेलेल्या नव्हत्या. परंतु महाराष्ट्र सरकारने निवडणूक आयोगाकडे त्या संदर्भातली परवानगी मागितलेली होती. परंतु आपण जर आता ते पत्र बघितलं, न्यूज बुलेटिन बघितलं, त्या न्यूज बुलेटिनमध्ये जो उल्लेख केलेला आहे ते 19च्या पत्राचा उल्लेख आहे. 19 तारखेला जे पत्र आहे त्या म्हणजे पत्रान्वये निवडणूक आयोगाने ती मंजुरी दिलेली आहे. मंजुरी कशाला दिली आहे? तर शिफारस पात्र असणाऱ्या उमेदवारांना त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. म्हणजे त्यांच्या नियुक्त्या देण्यासाठी सध्या तरी कुठलीही अडचण नसल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली. ती सुद्धा ज्या जिल्ह्याची निवडणूक ही संपलेली असेल किंवा निवडणूक ही झालेली असेल त्या ठिकाणची भरती प्रक्रिया सुरू ठेवण्यास हरकत नाही अशी माहिती निवडणूक आयोगाने किंवा अशी परवानगी निवडणूक आयोगाने दिलेली होती. याआधी सुद्धा मी एक व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला होता की निवडणूक आयोगाकडे राज्य सरकारने शिक्षक भरती संदर्भातल्या जी प्रस्ताव पाठवलेला होता किंवा त्यामध्ये वेगवेगळी परवानगी मागितलेली, म्हणजे वेगवेगळ्या सिनॅरो होता, ज्यामध्ये मी आधी सांगितलं की विथ इंटरव्ह्यू असेल, कन्वर्ट राऊंडचा असेल, त्यानंतर शिक्षक भरतीचं ही राहिलेली भरती प्रक्रिया असेल, तर यामध्ये बाकीच्या प्रक्रियेला परवानगी मिळणार नाही, फक्त शिफारस असणाऱ्या उमेदवारांना परवानगी मिळेल. ही माहिती मी ज्यावेळेस शासनाकडनं प्रस्ताव पाठवल्याची माहिती मुलांना कळाली होती त्याच वेळेस मी सांगितलेली होती. अनेक यूट्यूबर्स आणि अनेक माहितीगार असणाऱ्या प्रत्येकाने ही माहिती दिली होती की भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि निवडणूक आयोग 7 दिवसाच्या आत त्या ठिकाणी सर्वांना परवानगी देईल. परंतु मी सांगितलेलं होतं की निवडणूक आयोग फक्त शिफारस असणाऱ्या उमेदवारांनाच परवानगी देईल, बाकीच्यांना परवानगी मिळण्याची शक्यता नाही आहे किंवा देण्यात येणार नाही, ही माहिती मी पहिली सांगितली होती. त्यामुळे शिक्षक भरती संदर्भातली जर माहिती तुम्हाला हवी असेल तर फक्त ऑथेंटिक माहिती आणि म्हणजे पुढे काय होणार तर ही माहिती फक्त आपल्या चॅनललाच मिळते. तुम्ही बघून घ्या, कारण एखाद्या वेळेस काही अंदाज वर्तवला तर बाकीच्यापेक्षाही आपण ज्यावेळेस जी माहिती दिली जाते ती माहिती अत्यंत ऑथेंटिक त्या ठिकाणी आपण देतो. मित्रांनो, आता मूळ मुद्दा असा आहे की आता शिफारस झालेल्या उमेदवारांना पुढील भरती प्रक्रियेमध्ये आता या लोकांना ऑर्डर्स केव्हा मिळतील हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आता मे आलेला आहे आणि मेमध्ये सर्व शाळांना त्या ठिकाणी सुट्ट्या असतात आणि सुट्ट्या असल्याकारणाने ह्या ऑर्डर्स जरी निवडणूक आयोगाने परवानगी दिली असली तरी आता ह्या प्रत्यक्ष मिळतील का हा प्रश्न आता सर्वात मोठा आहे. कारण मेमध्ये सुट्ट्या लागलेल्या आहेत, जूनपर्यंत शाळा सुरू होणार नाही. शाळा जर सुरू होत नसतील तर प्रत्यक्ष हजर त्या ठिकाणी कोण करून घेणार? आणि एक गोष्ट यामध्ये निश्चित आहे की कुठलीही जिल्हा परिषद जूनपर्यंत कोणालाही नियुक्त्या देणार नाही. जूनपर्यंत कुठल्या ना कुठल्या माध्यमातून टाइमपास किंवा वेळ त्या ठिकाणी कसा त्याच्यामध्ये घालवता येईल या पद्धतीने हे लोक काम करतील. रत्नागिरीचं आता समुपदेशन बाकी आहे, तर ते समुपदेशन करतील, हे बाकीच्या गोष्टी करतील, परंतु ऑर्डर्स प्रत्यक्षामध्ये देण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. कारण मेमध्ये सुट्ट्या असतात, त्यामुळे ह्या ऑर्डर जरी निवडणूक आयोगाने जरी परवानगी दिलेली असली तरी प्रत्यक्षामध्ये ऑर्डर्स ह्या आपल्याला आता जूनमध्येच मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांना आता एक प्रकारची आशा लागलेली आहे की आता तरी आपल्याला परवानगी मिळालेली आहे आणि या परवानगीमुळं पुढील भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी नाही आहे. परंतु मुळामध्ये निवडणूक आयोगाची परवानगी ही उशिरा मिळाली, त्यामुळं आणि आता सुट्ट्या असल्याकारणाने मला असं वाटत नाही की मेमध्ये सर्वांना नियुक्त्या मिळतील, परंतु ठीक आहे, जूनपर्यंत हे नियुक्त्या मिळतील. बाकीच्या ज्या गोष्टी असतील, व्हेरिफिकेशन असेल, ह्या बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी यामध्ये होतील. विथ इंटरव्ह्यू असेल किंवा बाकीचे ज्या काही कन्वर्ट राऊंड असेल ते राऊंड आता जूनच्या नंतरच त्या ठिकाणी मिळणार आहे, कारण जूनपर्यंत कुठलाही राऊंड आता लागण्याची शक्यता नाही आहे. अनेक जण म्हणतात की पहिला राऊंड कुठला लागेल, म्हणजे विथ इंटरव्ह्यू लागेल का कन्वर्ट लागेल, या संदर्भातला आपण एक व्यवस्थित माहिती घेतल्यानंतर व्यवस्थित व्हिडिओ बनवून त्या माध्यमातून माहिती दिली जाईल. परंतु यामध्ये सुद्धा काही अडचणी आहेत, त्या म्हणजे याचिकेच्या संदर्भातल्या. याचिका जर मध्ये आल्या तर या भरती पुढच्या तरी अडचणी निर्माण होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. बाकीची जी माहिती आहे ती आपण उद्या फेसबुक लाईव्हच्या, सॉरी, यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून घेऊया. मला असं वाटतं की ज्या अनेकांचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मला विचारू शकता. अधिक माहितीसाठी आपण उद्या यूट्यूबला लाईव्ह येऊन बाकीची माहिती आपण त्या ठिकाणी बघूया. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.